जय शिवराय. होळीच्या माळावरून जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना डाव्या हाताला एक तलाव पाहावयास मिळतो. हा तलाव म्हणजेच कोळिंब तलाव. ह्या कोळिंब तलावाविषयी माहिती जाणून घेऊया.
गडावरती जे प्रमुख पाणीसाठे आहेत, जसं आपलं गंगासागर तलाव, कुशावर्त तलाव, हात तलाव म्हणजे हत्ती तलाव, काळा हौद आणि पाचवा प्रमुख म्हणजे हा कोळिंब तलाव. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वात मोठे जे पाणीसाठे आहेत त्या मोठ्या पाणीसाठ्यामध्ये कोळिंब तलावाचा समावेश होतो. कोळिंब म्हणजे काय किंवा कोळिंब नाव कसं पडलं, तर कोळिंब हे कोळंबा नावाच्या एका लाटेच्या प्रकारावरून ह्याला नाव पडलंय. लाट होती, लाट म्हणजे पाणी म्हणजे यात्रेमध्ये तुम्ही लाट बघता ना, गोरेगावच्या यात्रेमध्ये कशी आपली ती लाट आहे ते फिरते, अशा प्रकारचं तलाव ठेवून ते एका टोकावरती त्या पाण्याचं भांड आणि दुसऱ्या टोकाला माणूस बसला की ते भांड पूर्णपणे असं अँगलने फिरत आणि एका ठिकाणी ते भांड खाली बुडवलं जायचं आणि ते पाणी भरलं की पुन्हा दुसऱ्या टोकाला ते भांड येऊन ते पाणी रिकामं केलं जायचं. त्याला कोळंबा म्हणतात. म्हणजे अशा ठिकाणचा कोळंबा किंवा अशा प्रकारची लाट ज्या ठिकाणी पाणी काढण्यासाठी वापरले होते जायची, तो म्हणजे कोळिंब तलाव. त्याला कोळंब म्हणतात, त्या लाटेला कोळंब म्हणतात. तशा प्रकारचा हा पाणीसाठा इथं आपल्याला बघायला मिळतो. मग इथला पाणीसाठा जनरल सर्रास कुठं वापरलं जायचं, तर इथला हा जो कर्णिकांचा भाग आहे तिथं आणि जगदीश्वरासाठी, या दोन ह्याच्यासाठी हा कोळिंब तलावाचं पाणी वापरलं जातं. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणता पाणवठा कोणत्या ठिकाणी वापरला जायचा, त्याच्यामुळे हा कर्णिक वाडा किंवा हा ब्राह्मणवाडा परिसर, पलीकडच्या धरणाचा जो परिसर, इथलं पाणी कोळिंब तलावाचं पाणी ह्या परिसराला वापरलं जायचं. कनिष्ठ दर्जातील एक त्या कर्णिक म्हणायचे, कर्णिक, त्या कर्णिकांची वस्ती ही,
कारण की त्यांची ज्योती त्याच्यामुळे एवढी खूप छोटं छोटं आमचं रायगड आहेच नाही, सगळे प्रसिद्ध आहेत.
हो हो कर्णिकांची ज्योती ही, यांना कर्णिकांची ज्योती म्हणतात. आणि सर्वांची टिपिकल रचना एकसारखी आहे. म्हणजे मराठा कालखंडातील तुम्ही जर संपूर्ण ज्योती बघितले, घरं बघितले, तर पायऱ्या, त्याच्यानंतर ओसरी, त्याच्यानंतर मधला चौक, म्हणजे मधला हे त्यांचं पॅसेज, पाठीमागं एक हे, दोन्ही बाजूला तोफे, अशा प्रकारची रचना ह्या संपूर्ण आपल्याला ह्या एकसारख्या रचनेपासून बघायला मिळते.